सांगलीतील सर्वहित हॉस्पिटलला आज पंचवीस वर्ष पूर्ण झाली आहेत. डॉक्टर महेश शाह यांनी पंचवीस वर्षांपूर्वी सर्वहित हॉस्पिटल सुरू केले. यामध्ये त्यांनी नेहमीच समाजोपयोगी रुग्णसेवा करीत अनेक रुग्णांना वाचवण्याचे काम केले. सांगली मिरज रोडवर सर्वहित हॉस्पिटल असून सध्या डॉक्टर महेश शाह आणि डॉक्टर नमन शाह हे रुग्णालयाचा कारभार पाहत आहेत. या रुग्णालयात विविध आजारांवर उपचार केले जातात, तर स्ट्रोक आणि न्यूरो क्रिटिकल केअर युनिटसुद्धा आहे. आज सर्वहित हॉस्पिटलला पंचवीस वर्ष पूर्ण झाल्याबद्दल सर्व वैद्यकीय staff, medical unit, nursing staff यांच्याकडून तसेच रुग्णांच्या नातेवाईक यांच्या वतीनं महापालिकेचे ब्रँड अँबॅसेडर दीपक चव्हाण यांनीही शुभेच्छा दिल्या. प्रशासकीय अधिकारी संचिता खोत, doctor Swapnil Patil, H R Prasad Joshi आदींसह स्टाफ उपस्थित होता. यावेळी डॉक्टर महेश शाह आणि डॉक्टर नमन शाह यांनी लवकरच आपण नव्या हॉस्पिटलमध्ये शिफ्ट होत आहोत, तर सर्वांचे सहकार्य असेच राहू दे अशी अपेक्षा बोलून दाखवली.
होईल तसं आपण सगळे मोठे, आपण एकत्र सगळे मोठे होऊ तर काम करण्यामध्ये मजा आहे. तर काम काम म्हणून बघितलं तर त्याच्यात काही मजा राहणार नाही. त्याच्यात जर उत्साह जर आपण ओतला तर ते काम करायची मजाच वेगळी असते आणि त्याच्याबरोबर सगळ्यांचंच कल्याण होईल आणि त्याच्याबरोबर हॉस्पिटल चांगलं जसं वाढत जाईल तसं आपण सगळे वाढत जाऊ. तर सगळ्यांची हीच अपेक्षा आहे माझ्या माझी सगळ्यांकडं की व्यवस्थित काम करू, डिसिप्लिन वागू, पेशंटसाठी राबू. आपण पेशंट म्हणून कुठल्या हॉस्पिटलला जातो की आपले नातेवाईक कुठे ऍडमिट असतात, जी सर्व्हिस आपण अपेक्षित करत असतो त्या विचारामध्ये ती विचारधारा मनात घेऊन जर काम केलं तर आपल्याला प्रॉब्लेम येणार नाही. तर पुढच्या काही दिवसामध्ये आपण नवीन हॉस्पिटलमध्ये शिफ्ट होऊ, बरेच बदल होतील आपल्यासाठी, सगळ्यांसाठी सगळं नवीन आहे. तर कुठं काही कमी पडत असेल तर आपण एकमेकांचं काम समजून कव्हर करायचे. असं नाही की बाबा हे माझं काम आहे तर मी हे दुसरं काम करणार नाही. तर असं ओव्हरलॅपिंग काही काम असेल तर करून आपल्याला पुढे जायचं आहे. एक सहा महिन्याचा कालावधी आहे, त्याच्यानंतर आपण सगळ्यांना सवय होईल मोठ्या हॉस्पिटलमध्ये काम करायची आणि एक वेगळं वातावरण चांगलं निर्माण झालेलं आहे, त्याच पद्धतीने आपण पुढे जाऊ.
सहकार्यामुळे आणि त्यांच्या आमच्यासाठी जे काय आमचे राबतात स्वतः सांगून त्यामुळेच आहे. आमचं एकट्याचं काय क्रेडिट नाही, सगळ्यांचं टीम वर्क आहे. आणि ह्या पुढं आमच्याबरोबर जे येणार आहेत त्याला आम्ही बरोबर घेणार आहोत आणि पुढे आपण वाटचाल चालू ठेवूया. आणि तुम्ही जे केलं त्याबद्दल सर्व मी मी सर, अदिती आणि भाभी तर्फे तुमच्या सगळ्यांचा मी आभार मानतो. ठीक आहे.
कधी बघितलेलं आणि आम्हालाही आनंद वाटतो की मोठ्या चांगल्या पद्धतीचं हॉस्पिटल या ठिकाणी मल्टी स्पेशालिस्ट हॉस्पिटल होतंय, हे आम्हाला सुद्धा आनंद वाटतो. आणि आम्ही हक्कानं बाहेर सांगतो की सजेस्ट करतो की हा आमचा दवाखाना आहे, आमचा हक्काचा दवाखाना आहे. आणि बरेचसे पेशंट इथे येतात हक्कानं. सरांशी, आता नमन सरांशी आमची ओळख झाली. अर्थात ज्यावेळी मी इथं येत होतो त्यावेळी सर लहान होते, तो वर फोटो आहे.
त्यावेळी सरांना आम्ही पाहिलेलं आहे.
बरोबर.
पण आता सरांचं डायग्नोज असेल किंवा त्यांच्या दोघांचीही पद्धत कामाची अत्यंत चांगली आहे आणि एक पारदर्शीपणे इथं काम होतं आणि रुग्णांना एक हक्काचं एक दोन व्यक्तिमत्व हक्काचे व्यक्तिमत्व वाटतात. डॉक्टर म्हणून आम्ही यांच्याकडे कधीच बघितलेलं नाही, आमच्या कुटुंबाचा सदस्य म्हणून आम्ही यांच्याकडे पाहिलेला आहे. आणि नक्कीच यापुढच्या काळात असंच भरभराटी व्हावी, तुमच्या सर्वांच्या स्टाफचंही त्यांना सातत्याने मदत असते आणि नक्कीच तुम्ही सुद्धा त्यांच्या पाठीशी राहाल इतकीच मी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.
हम्म.
कर्नलगाव ते मला सांगतात माझ्यासाठी देवदूत आहेत सर. तर असे बरेचसे अनुभव आहेत.
क्या बात.
आणि सगळ्यात महत्त्वाचं एक विषय मला सांगणार म्हणजे लोकांच्यातली प्रतिक्रिया, म्हणजे आम्ही आम्हाला लोक सांगतात, कारण मेडिकल असतो, काही लोकांचे अनुभव सांगतात की सेंट्रलला जी सरांनी जी धाडस केली सांगलीत सेंट्रलला, कारण इकडून उतरला की तुम्ही राम मंदिरला उतरू शकता, मिरजहून आला की इथं जिल्हा परिषद उतरू शकता. सेंट्रलला एवढी मोठी सेवा आणि एवढं मोठं हे हे सगळ्या सगळ्या लोकांसाठी सांगलीसाठी भूषण आहे आणि अशीच प्रगती होत जाते. आणि सर आम्हा आम्हालाही सरांनी आपल्या सेवेत सामावून घेतलं, आम्ही तुमच्याजवळ सावलीप्रमाणे राहू आणि आम्हाला सं साथ सेवा करायची आम्हालाही सरांच्या वरती सहाय्य मिळाली आणि सरांच्या अशीच भरभराट होत होते. एवढी सगळ्या सर्वच स्टाफच्या वतीनं मी सरांना शुभेच्छा देतो आणि.